दोन हजार पंचवीस हे मंगळ या ग्रहाचे साल आहे. हे तुम्हाला खूप ठिकाणी तुम्ही ऐकलेही असेल, वाचलेही असेल आणि याबद्दल खूप काही बोललेही जातं आहे. पण हे वर्ष मारुतीरायांचे आहे, हनुमंताचे आहे. त्यांची भरभरून कृपा यावर्षी आपल्यावर होणार आहे. ज्यांना कर्ज खूप झाले आहे त्यासाठी त्यांच्यासाठी ते हे वर्ष खूप उत्तम आहे. ज्यांच्यावर कर्ज खूप झालेले आहे, घरात पैसे येत नाही आहेत, खूप पैशाची चणचण आहे, अशांनी यावर्षी हा एक उपाय नक्की करा. या एका उपायाने तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत, तुमच्या अडचणी दूर होणार आहे, तुमच्याकडे लक्ष्मीचे भरपूर प्रमाणात आगमन होणार आहे. तुम्हाला कर्ज काढावे लागणार नाही, तर तुमचे कर्ज कधी फिटेल हे सुद्धा तुम्हाला कळणार नाही. त्रेचाळीस दिवसामध्येच तुमचे कर्ज निम्म्यापेक्षा जास्त कर्ज हे फिटलेले असेल. मग ते लाखोचं असे असेल किंवा करोडोचं असेल, पण कर्ज हे फिटणार म्हणजे फिटणार हे तुम्हाला मी लिहून देते. फक्त तुम्ही काय करायचं आहे, एक मातीचा गल्ला, आपण त्याला पिगी बँक बँकसुद्धा म्हणतो, ती पिगी बँक आणायची आहे. फक्त एवढंच की तो मातीचा गल्ला किंवा प्लास्टिकचा गल्ला कुठलाही असले असेल तरी त्याला येलो कलर करून घ्यायचा आहे. पिवळ्या रंगाने त्याला कलर द्यायचा आहे किंवा पिवळ्या रंगाचाच घेऊन यायचा आहे गल्ला तुम्हाला. मग तो मातीचा असो नाही तर प्लास्टिकचा असो, तो तुम्हाला दक्षिण दिशेला मधोमध ठेवायचा आहे. तुमच्या घराच्या प्रॉपर पूर्ण घराची दक्षिण दिशा कुठली आहे ती तुम्ही शोधा आणि त्या दक्षिण दिशेमध्ये तो गल्ला ठेवायचा आहे. त्रेचाळीस दिवस रोज तुम्हाला एक रुपया असो, दोन रुपये असो, पण तुम्हाला त्याच्यामध्ये नाणं हे टाकायचं आहे. तुम्हाला हवे तेवढे पैसे तुम्ही टाकू शकता, पण ती पिगी बँक त्रेचाळीस दिवस ॲक्टिव्ह राहिली पाहिजे. याने काय होईल, तुमचा मंगळ हा ग्रह तुम्हाला पैशाची दारं उघडायला चालू कल करेल आणि तुमचे कर्ज कधी फिटेल हे सुद्धा तुम्हाला कळणार नाही. तर कर्ज फेडण्यासाठी हा एक खूप चमत्कारी उपाय मी तुम्हाला सांगितला आहे. तुम्हाला फक्त दक्षिण दिशेला एक पिगी बँक म्हणजे मातीचा किंवा प्लास्टिकचा गल्ला पिवळ्या रंगाचा ठेवायचा आहे आणि त्रेचाळीस दिवस तुम्ही त्याच्यामध्ये एक एक रुपयाचे नाणे किंवा तुम्हाला हवी तेवढी रक्कम तुम्ही त्यामध्ये टाकायची आहे. मात्र त्रेचाळीस दिवस ॲक्टिव्ह ठेवायचा आहे त्याला. त्याने काय होईल, तुमचे पैशाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, तुम्हाला पैशाची आवक वाढेल, तुमचे मंगळदोष असेल तुमच्या कुंडलीमध्ये तर तो जाईल, तुमचे कर्जबाजारीपणा पूर्णपणे निघून जाईल, कर्ज पूर्ण फिटलेलं असेल, मी एवढी गॅरंटी देते तुम्हाला. फक्त एवढंच की तुम्ही ही गोष्ट करायचीच आहे. नक्की करून पहा आणि याचा जो काही तुम्हाला फायदा होईल तो मला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.